नमस्कार शेतकरी दादा, नाव सांगा आपलं.
प्रतीक राजेंद्र महाजन.
मुक्काम पोस्ट?
सुनसगाव.
तालुका?
जामनेर.
जिल्हा जळगाव खानदेश. मोबाईल नंबर सांगा.
7499324875.
बर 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 या शेतकरी बंधूंनी तीन टॉपमोस्ट जे भेंडीमधले वाण आहेत ते लावलेले आहेत. आता हा बोर्ड ठेवला आहे, बोर्ड एकदा नीट करा. बोर्डपासून उजवीकडे ही कायरा आहे, सन ॲग्री इंडस्ट्री संभाजीनगरची कायरा. इथून 8 बेड ही दुसऱ्या कंपनीची आणि ती तिथून 8 बेड ही तिसऱ्या कंपनीची, बरोबर आहे? अशा तीन व्हरायट्या लावल्यात.
हो.
250-250 ग्राम, बरोबर आहे? या तिन्हीमध्ये काय काय वेगवेगळे पण वाटलं तुम्हाला?
वेगवेगळं वाटलं, कारण हे निघायला चांगली आहे. तोड्याला बी चांगली आहे. कारण सगळ्यात जास्त मालीच आहे कायराचा. कारण अनुभव घेतला मी.
बर बर आणि तोडायला सोपी कोणती?
सोपी कायरा आहे चांगली.
काय सोपी वाटली समजा?
कायरा.
बर बर आणि या दुसऱ्या व्हरायटीत काय प्रॉब्लेम होतो?
नाही एवढा, त्याला काटे जास्त असतात.
अच्छा, म्हणजे काय कायराला काटेकूस नाही बाबा.
नाही. कारण खाजं जास्त आहे कधी.
खात जास्त ती दुसऱ्या व्हरायटींची.
हो.
आणि हिरवेपणा?
हिरवेपणा कायरामध्ये.
कायरामध्ये. स्टार टू एंड एकदम गर्द हिरवा रंग.
हो.
आता हा बोर्ड ठेवला इथून इकडे कायऱ्याचा. आपण पहिल्यांदा आपल्या कायरा प्लॉटचे तुम्हाला जे शेतकरी बंधूंनी सांगितले तोडायला सोपी वगैरे. आता ही भेंडी बघा. आवाजाकडे लक्ष द्या. ही तुमच्या हातात राहू द्या भेंडी. तर ही उजव्या हातात आहे कायरा. ही खालची ठेवा खाली तोपर्यंत चोरी. आता आपण हे आपले जे कॉम्पिटेटर आहेत त्यांच्या याचं बघू. आता हे बघा तोडायला. आता ती खाजवा तुमच्या या हाताला आहे खाज?
नाही.
क्वालिटी दाखवा एकदा. स्टार्ट ते शेवट एकदम गर्द हिरवा रंग. ही घ्या आता या हातात, डाव्या हातात. आता एकदा खाजवा ही. काय?
याला खाज जास्त येतो.
समोर आहे तुमच्या?
हो.
आता आपण तिसरी व्हरायटी पाहू, इकडे या. बघा.
आता ही तिसरी व्हरायटी बघा. कायरातलं दोन फळामधलं अंतर खूप कमी आहे यांचं बघा. आता तिसरा तोडा आहे तरी 3-3 4-4 बोट अंतर आहे. कायराचं बोटागणीच भेंडी लागते.
हो.
हिचं बघा, खास बघा आहे.
हो.
<laughs> म्हणजे कायराचं तुम्हाला जाग्यावर मी पूर्ण स्पेसिफिकेशन सांगितले, बरोबर आहे?
हो.
कुठून बियाणं घेतलं होतं तुम्ही?
रवींद्र ॲग्रो.
रवींद्र ॲग्रो एजन्सी पहूरवरनं.
हो.
बर बर बर. आता बाकी शेतकरी जर कायरा लावायची म्हणतील तर तुम्ही त्यांना सांगसाल का लावा म्हणून?
हो, लावेल.
का?
कारण कायरा जास्त तोड्याला गांजत नाही. कारण का त्याला हिरवा पण जास्त आहे.
हिरवा पण जास्त आहे. बर बर बर. आणि मधात दाण्यांची संख्या जास्त असल्यामुळं वजन मारते.
हो.
चालतं चालतं. धन्यवाद दादा.
हां.